नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण भाद्रपद महिन्यात करण्यात येणाऱ्या ऋषीपंचमीचे महत्त्व, ऋषिपंचमी व्रत म्हणजे काय, याचे पूजा साहित्य आणि याची मांडणी कशी करावी याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भाद्रपद महिना हा व्रतवैकल्यांचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यातील गणेश चतुर्थीला विशेष महत्त्व असते. घराघरात गणरायाची प्राणप्रतिष्ठा झालेली असते. त्यानंतरचा दिवस म्हणजे पंचमी. ही पंचमी ऋषिपंचमी म्हणून ओळखली जाते. ऋषीमुनींचे ऋण व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे ऋषिपंचमी होय. त्याचबरोबर शास्त्रानुसार ऋषीपंचमीचे व्रत करतात. आपल्या संस्कृतीमध्ये अनेक महान ऋषी होऊन गेले आहेत. त्यांनी लावलेले शोध आणि त्यांचे कार्य यामुळे आपले जीवन सुखमय झालेले आहे. या ऋषींच्या स्मृतिप्रित्यर्थ ऋषीपंचमीचे व्रत केले जाते. तसेच याबद्दल आणखी एक महत्त्वाचे कारण आहे. ते कोणते तसेच ऋषीपंचमीचे महत्त्व, पूजा साहित्य, मांडणी आणि ऋषीपंचमीची पूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याची माहिती घेऊया. सर्वप्रथम आपण पाहूया ऋषीपंचमीचे महत्त्व. भारतीय संस्कृतीत अनेक दिव्य ऋषींची परंपरा आहे. या ऋषींनी मानवाच्या कल्याणासाठी विविध प्रांतात अमूल्य कामगिरी केलेली आहे. अशा ज्ञानी, सद्गुणी, प्रज्ञावंत आणि परोपकारी ऋषींबद्दल आपल्या मनात आदर आणि कृतज्ञता व्यक्त व्हावी यासाठी एक दिवस राखून ठेवलेला असतो. तो म्हणजे भाद्रपद शुद्ध पंचमी. या दिवशी विद्वान ऋषींचे पुण्यस्मरण केले जाते. तसेच ऋषींसाठी उपवास ठेवला जातो. ऋषीमुनींचे अंशतः अनुकरण करण्यासाठी व्रताच्या दिवशी विविध कंदमुळे, फळे खाल्ले जातात. दरम्यान शास्त्रानुसार असा संकेत असतो की तुम्ही जे काही खाणार आहात ते तुम्ही स्वतः पिकवलेले असावेत. कारण पूर्वी ऋषीमुनी कोणत्याही पशुचे सहाय्य न घेता कंदमुळे, फळे पिकवत. त्यामुळे त्यांच्या अंगी कमालीचे पावित्र्य असे. त्यांचा देह, मन, बुद्धी, शील, आचरण, विचार इत्यादी सर्वच गोष्टी अत्यंत पवित्र असत. आपल्या या परमपावन पूर्वज ऋषीमुनींचे किमान एक दिवस स्मरण व अनुकरण केले तरी त्याचा वर्षभर परिणाम टिकून राहतो. त्यामुळे किमान ऋषीपंचमीच्या एका दिवशी तरी नांगरट न केलेल्या जमिनीतील धान्य, फळे यांचे सेवन करणे हे ऋषीपंचमीच्या व्रताचाराचे प्रमुख अंग मानले गेले आहे.
आता आपण पाहूया ऋषिपंचमी व्रत म्हणजे काय. ऋषिपंचमी हे एक स्वतंत्र व्रत असून ते महिलांद्वारे केले जाते. मासिक पाळीचा धर्म पाळण्यात जर काही चूक झाली असेल तर त्याचे पाप क्षालन करण्यासाठी हे व्रत करतात. या व्रतामुळे रजोदर्शन काळातील स्त्रीच्या वासना देहावर व मनोदेहावर झालेले कुसंस्कार ऋषींच्या स्मरणाने नष्ट होण्यास मदत होते असे सांगितले जाते. शास्त्रानुसार सर्व वर्गातील स्त्रियांनी हे व्रत अवश्य करावे असेही म्हणतात. आता आपण पाहूया पूजा साहित्य. चौरंग, पाट, समई, तुपाचे निरांजन, शंख, घंटा, कलश, तांब्या भांडे, पळी, हळद कुंकू, रांगोळी, हार फुले, दुर्वा, पत्री, विड्याची पाने, फळे, सुपाऱ्या, नारळ, बदाम, खारीक, खोबरे, हळकुंड, सुट्टे पैसे, गुळ खोबरे, सौभाग्यवान, कापसाची वस्त्रे, जानवी जोड, चौरंग किंवा पाटावर घालण्यासाठी वस्त्र, उदबत्ती, कापूर इत्यादी. या पूजेसाठी गोमूत्र आणि पंचगव्यही लागते. आता आपण पाहूया ऋषिपंचमी पूजा मांडणी. प्रथम ज्या जागी ही पूजा मांडायची असेल ते स्थान स्वच्छ झाडून पुसून स्वच्छ करा. तिथे एक चौरंग किंवा पाट मांडावा. त्यावर वस्त्र अंथरावे. चौरंग किंवा पाटावर छोट्या छोट्या तांदळाच्या आठ राशी अर्धगोलाकार मांडाव्यात. त्यावर सप्तर्षी म्हणून सात सुपाऱ्या मांडाव्यात. कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वसिष्ठ हे सप्तर्षी आहेत. आठवी सुपारी ही सती अरुंधतीची म्हणून मांडावी. तसेच चौरंग पाटावर पूजकाने त्याच्या उजव्या बाजूने थोड्या अक्षदा ठेवून त्यावर श्री गणेशाची मूर्ती किंवा गणपती म्हणून एक सुपारी मांडावी. चौरंग पाटाभोवती रांगोळी काढावी. एका बाजूस समई लावून ठेवावी. सर्व पूजा साहित्य हे ताटात काढून जवळ ठेवावे. पूजेसाठी पाण्याचा एक तांब्या भरून घ्यावा. ताम्हण, पळी, भांडे जवळ ठेवावे. हात पुसण्यासाठी एक व देव पुसण्यासाठी एक वेगळे अशी स्वतंत्र दोन वस्त्रे असावीत. आता आपण पाहूया पूजा प्रारंभ करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. पूजा करणाऱ्या व्यक्तीचे स्नान शुचिर्भूत व्हावे. नवीन वस्त्र परिधान करावे. घरातील देवाला त्यानंतर मोठ्या व्यक्तींना नमस्कार करावा. मन शांत आणि प्रसन्न ठेवावं आणि पूजास्थानी येऊन बसावं. पूजेचे सर्व साहित्य व्यवस्थित मांडलेले असावेत. प्रथम पूजास्थानी लावून ठेवलेल्या समईस हळद कुंकू वाहून स्वतःस हळद कुंकू लावून घ्यावे.
शास्त्रात सांगितल्याप्रमाणे देहशुद्धीसाठी उपासकाने प्रथम थोडे पंचगव्य प्राशन करावे. पूजेसाठी भरून घेतलेल्या तांब्यातील पाणी हे भांड्यात काढून घ्यावे. विधिवत आचमन करून पूजेस प्रारंभ करावा. व्रताचा एक भाग म्हणून कंदमुळे आणि शिजवलेल्या भाज्यांचा नैवेद्य अर्पण करणे. ऋषीपंचमीचे व्रत ज्यांनी केले आहे त्यांनी कंदमुळे आणि फळे खावेत. आता आपण पाहूया ऋषीपंचमीची पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार उत्तक नावाचा ब्राह्मण आपल्या पत्नीसह विदर्भात राहत होता. त्यांना दोन मुले होती, एक मुलगा आणि एक मुलगी. ब्राह्मणाने योग्य वर पाहून आपल्या मुलीचे लग्न त्याच्याशी लावले. पण काही दिवसांनी त्याचा अकाली मृत्यू झाला. यानंतर त्याची निराधार पत्नी आपल्या माहेरी परतली. एके दिवशी मुलगी एकटीच झोपली होती. तेव्हा तिच्या आईने मुलाच्या मुलीच्या अंगावर जंत वाढल्याचे पाहिले. हे पाहून ती घाबरली आणि तिने तात्काळ उत्तक यांना माहिती दिली. उत्तक ब्राह्मणाने ध्यान केल्यावर सांगितले की तिच्या मागील जन्मी ती एका ब्राह्मणाची मुलगी होती. पण मासिक पाळीदरम्यान तिच्याकडून मोठी चूक झाली होती. मासिक पाळीच्या अवस्थेत तिने भांड्यांना हात लावला होता आणि ऋषीपंचमीचे व्रतही पाळले नव्हते. त्यामुळेच तिची ही अवस्था झाली आहे. यानंतर वडिलांच्या सांगण्यावरून मुलीने ऋषीपंचमीचे व्रत केले आणि ती बरी झाली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.